नमस्कार मित्रांनो, अनंतरावांच्या निधनानंतर त्यांच्या कायदेशीर वारसांनी म्हणजेच त्यांचे मुलांना वारस नोंद करून घ्यायची होती. त्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयामध्ये चौकशी केली तर त्यांना वारस नोंदीसाठी काही कागदपत्र लागतील असं सांगण्यात आलं. ही कागदपत्रे नक्की कोणती आहेत, त्याद्वारे आपण वारस नोंद कशी करून घेऊ शकतो याबद्दलच आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, एखाद्या प्रॉपर्टीचे तुम्हाला कायदेशीररित्या हक्क घ्यायचे असल्यास तुम्हाला त्या प्रक्रियेतून जावे लागते. त्यासाठीची पहिली पायरी म्हणजे वारस नोंद. वारस नोंद केल्याशिवाय तुमचे हक्क ग्राह्य धरले जात नाहीत. संबंधित कागदपत्रे जोडून कार्यालयात अर्ज केल्यानंतर ही वारस नोंद किती दिवसात होते व ही वारस नोंद इतकी का महत्त्वाची ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया. एखाद्या कुटुंबातल्या मयत व्यक्तीनंतर त्याच्या संपत्तीचा वारस म्हणून तुम्ही पात्र असाल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. हा अर्ज त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तीन महिन्याच्या आत करणं आवश्यक असतं. सर्वात आधी ही नोंद फेरफार रजिस्टरमध्ये नोंदवली जाते. त्याबाबतची पडताळणी झाल्यानंतर साधारण पंधरा दिवसात फेरफार नोंदणीबाबत कायदेशीर आदेश दिला जातो. सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर सर्वसाधारणपणे वारसांची नोंद ही तीस दिवसात प्रमाणित करण्यात येते. वारस नोंदीसाठी लागणारी कागदपत्रे: वैयक्तिक ओळखपत्र, रहिवासी ओळखपत्र, मृत्यूपत्र असल्यास, अर्जदारांचे शपथपत्र व फोटो, जन्म मृत्यू नोंदीचा पुरावा, मयत व्यक्ती पेन्शनधारक असल्यास शेवटची पेन्शन घेतल्याचा पुरावा आणि अर्जदारांचे जन्मतारखेचे पुरावे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं तुम्हाला जरूर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.